नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चिखलीत रेणुका माता यात्रा महोत्सव उत्साहात साजरा, श्रद्धेचा सागर उसळला. चिखली शहराचे आराध्य दैवत असलेल्या रेणुका माता यात्रेचा वार्षिक महोत्सव यंदाही भक्तिभावात आणि उत्साहात साजरा होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेनिमित्त चिखली नगरीत मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. शहरातील प्रत्येक रस्त्यावर भक्तांसाठी विविध प्रतिष्ठानांनी भंडाऱ्याचे आयोजन केले गेले होते. मातेसमोर दर्शनासाठी आलेल्या भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सगळीकडे रेणुका माता की जय चा जयघोष सुरू होता. यात्रेच्या निमित्ताने चिखली शहरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. या यात्रेचे मुख्य आकर्षण ठरलेले मानाचे पातळ आणि वगदी हे यंदाही सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. विविध गावातून आलेल्या मानाच्या पालख्या, डोल आणि वाद्यांच्या गजर यामुळे यात्रेची शोभा अधिकच वाढली. पारंपरिक वेशभूषा आणि रंगीबेरंगी सजावट यामुळे वातावरण भारावून गेलं. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुरक्षा, वाहतूक व्यवस्थापन आणि नियंत्रणासाठी अतिरिक्त पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. सीसीटीव्हीच्या माध्यमातून संपूर्ण परिसरावर नजर ठेवण्यात येत होती. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरातील व्यापारी, स्वयंसेवी संस्था आणि युवक मंडळांनी देखील मोलाची भूमिका बजावली आहे. स्वच्छता, पाणी वाटप, प्राथमिक वैद्यकीय सुविधा या सुविधा देण्यात आल्या होत्या. या उत्सवात श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक सलोखा यांचे सुंदर उदाहरण पाहायला मिळाले. रेणुका मातेसमोर नतमस्तक होऊन भाविकांनी आपले संकल्प बोलून पुण्य प्राप्त केले. चिखलीकरांसाठी हा महोत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नसून श्रद्धा, एकात्मता आणि संस्कृती यांचा संगम आहे, हे यंदाच्या यात्रेने पुन्हा सिद्ध केले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, चिखली.